प्रणाम. महाराष्ट्रामध्ये जे काही सिनियर राजकारणी आहेत, ज्यांना तिकीट मिळाली नाहीत, त्यांना अशी अपेक्षा, अशा इच्छा आणि स्वप्न असतं की जर आपण आता सत्तारूढ पक्षाबरोबर आहोत तर निदान आपल्याला कुठेतरी राज्यपाल पद मिळेल. आणि ती ताकद आहे एकनाथ शिंदेमध्ये. एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रातल्या किमान दोन त्यांच्या अधिकृत शिवसेना जी आहे त्यातल्या नेत्यांना राज्यपाल करणार, नक्कीच करणार आहेत. आणि ती दोन्ही नावं, दुसरं नाव मी आता आज घेत नाही, सांगेन पण तुम्हाला. एक नाव गजानन कीर्तीकर आहे, त्यांना ते राज्यपाल करणार आहेत. आणि त्यांना गजानन कीर्तिकरांना समजावताना, कारण काय ना, गजानन कीर्तिकरांनी असा डबल गेम पण करायचा प्रयत्न केला की ते वेळेवर आले नाहीत यांच्याबरोबर, एकनाथ शिंदेबरोबर. आणि ते तिकडे उद्धवनाही सांगत होते की मी जात नाही, पण माझ्या मुलाला तिकीट द्या. आणि मुलाला सांगत होते की तू उद्धव बरोबर राहा, यांच्याबरोबर नको जाऊस, मी तुला तुला उद्धवकडून तिकीट आणि मला इकडून तिकीट असं पण आपल्याला करता येईल वगैरे. गेम बरेच करायचा प्रयत्न केला. सिनियर नेता आहे त्यामुळे त्याला गेम कसे करायचे माहिती आहेत. पण एकनाथ शिंदे यांचा निर्णय होता की द्विधा मनस्थितीत असलेले, द्विधा मनस्थिती का म्हणतोय ते तुम्हाला मगाशी एका व्हिडिओत मी सांगितलं की दोन संसार बिचाऱ्यांना सांभाळायला लागतात, एक मुंबईत एक पुण्यात. पण त्याच्याबद्दल काय इथल्या संसाराची काही तक्रार आहे असं नाही, पण what ever it is, तो विषय नाही आपला. आपला विषय असा की त्यांना राज्यपाल पदाचं आश्वासन दिलं आहे, तर आता ते अमोलला मदत करतील का नाही. अमोलनी असं सांगितलं की बुवा ते वडील आहेत, ते वडिलांच्या जागी आहेत, ते वडील म्हणून घरामध्ये आहेत, पण राजकीय दृष्ट्या आम्ही वेगळे आहोत. खरं म्हणजे गजानन कीर्तिकरांनी आपल्या पालन पोषण केलं, त्याला मोठं केलं, संस्कार दिला, त्याला शिवसैनिक कुणी बनवला गजानन कीर्तिकरांनी. त्यांनी त्याचं भलं बघायला पाहिजे. अमोल कीर्तीकरचं तिकीट नक्की होतं. एकनाथ शिंदे हे काही गोष्टी आता मी बोलतो तर मला माझी पंचायत होते कधी की आपण खाजगी बोलणी पण बोलतो. गजानन कीर्तिकरांना सांगितलं होतं की तुम्ही थकलात, आता लोक नाही मतं देणार, नाही देतील मोदींकरता तुम्हाला, पण तुम्ही काही करू शकणार नाही, करतही नाही, तुम्ही निष्क्रिय आहात, तुम्ही अमोलला द्या ना, अमोलला देतो मी तिकीट. ते म्हणे नाही, तो उद्धव बरोबर आहे, तशी मानसिकता उद्धव बरोबर राहण्याची आहे. हे खरं नाही. गजानन कीर्तिकरांनी जर ठासून सांगितलं असतं तर अमोल आला असता इकडे, शंभर टक्के आला असता. अमोलनी एकनाथ शिंदेना अवॉइड केलं. ऍक्च्युअली एकनाथ शिंदेनी पण त्याशी गजानन कीर्तिकरांना सांगितलं होतं की आपण एकदा तिघं बसू, पण अमोल बसला नाही. मला माहित नाही उद्धवचं त्याचं काय रॅकेट आहे काय, कारण तोही चालू माणूसच आहे, तोही वेगवेगळ्या प्रकारच्या दलालीमध्ये आहेच, त्यामुळे तो आता खिचडीच्या दलालीत सापडलाय, पण आहे तो दलालच आहे. उद्धवच्या काळामध्ये मुख्यमंत्री असताना उद्धव भरपूर दलाली त्याने केलेली आहे, तर त्यामुळे त्याच्यात काय हितसंबंध आहेत त्याची माहिती नाही, पण तो आला नाही इकडे. पण गजानन कीर्तिकरांनी आता निदान एक पथ्य पाळावं अशी माझी अपेक्षा आहे की त्यांना राज्यपाल करणार हे नक्की आहे, हे मी सांगतो. गजानन कीर्ती गजानन भाऊ तुम्हाला राज्यपाल करणार आहेत, पण त्यांना वाट पहा, प्रतीक्षा करा आणि अमोलला मदत करू नका. तुम्ही मदत केली तरी तो पडणार आहे, शंभर टक्के पडणार आहे. उगाच त्याला मदत करून बदनाम होऊ नका, तुमचं राज्यपाल पद जाईल. एकनाथ शिंदेचं बारकाईने लक्ष असणार आहे की तुम्ही ऍक्टिव्ह राहता का नाही. नुसते घरात बसून म्हणू नका की मी अलिप्त आहे अलिप्त आहे, नाही चालणार. तुम्ही ऍक्टिव्हिटी दिसले पाहिजेत आणि अमोलच्या विरुद्ध बोलले पाहिजेत, नाहीतर तुमचं राज्यपाल पद जाईल. ही धमकी मी देऊन ठेवतो आता तुम्हाला, मीच देतो. <laughs> धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.